सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 447. दुःख वाटे ऐसे ऐकोनिया गोष्टी, जेणे घडे तुटी तुझ्या पायी. दुःख वाटे ऐसे ऐकोनिया गोष्टी, जेणे घडे तुटी तुझ्या पायी. येतो कळवळा देखोनिया घात, करीतो फजित नाही कती. येतो कळवळा देखोनिया घात, करीतो फजित नाय कती. काय करू देवा ऐसी नाही शक्ती, दंडोनी पुढती वाटे लावू. काय करू देवा ऐसी नाही शक्ती, दंडोनी पुढती वाटे लावू. तुका म्हणे मज दाऊ नको ऐसे, दृष्टी पुढे पिसे पांडुरंगा. तुका म्हणे मज दाऊ नको ऐसे, दृष्टी पुढे पिसे पांडुरंगा. दुःख वाटे ऐसे ऐकोनिया गोष्टी, जेणे घडे तुटी तुझ्या पायी. अर्थ, महाराज देवाजवळ आपली स्थिती वर्णन करून सांगत आहेत. अहो देवा, ज्या गोष्टीमुळे मला तुमचे चरण अंतरतात ती गोष्ट ऐकून दुःख होते. अहो, या सर्व माणसाचा प्रपंचामुळे फार मोठा घात होत आहे. हे पाहून मला मोठा कळवळा येतो. मी त्याची वेळोवेळा फजिती करतो, पण ते ऐकत नाही. हे देवा, काय करावे? त्यांना शिक्षा करून सन्मार्गाला लावायचे सामर्थ्य माझ्यात नाही, त्यामुळे वाईट वाटते. असे संसाराच्या प्रेमाने वहाकलेले वेडे झालेले लोक माझ्या दृष्टीपुढे येऊ देऊ नका, एवढी माझी विनंती आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 448. सुखराशी विष्ठा माने सावकाश, मिष्टान्नाची त्यास काय गोडी. सुखराशी विष्ठा माने सावकाश, मिष्टान्नाची त्यास काय गोडी. दिव्य भक्तासी आवडे पाखंड, न लगे त्या गोड परमार्थ. दिव्य भक्तासी आवडे पाखंड न लगे त्या गोड परमार्थ. श्वानासी भोजन दिले पंचामृत तरी त्याचे चित्त हाडावरी. श्वानासी भोजन दिले पंचामृत तरी त्याचे चित्त हाडावरी. तुका म्हणे सरपा पाजलिया क्षीर वमिता विखार विष झाले. तुका म्हणे सरपा पाजलिया क्षीर वमिता विखार विष झाले. सुकराशी विष्ठा माणे सावकाश मिष्टान्नाची त्यास काय गोडी. अर्थ तुकाराम महाराज म्हणतात, परमार्थ न आवडणाऱ्या माणसाची निंदा करताना महाराज दृष्टांत देतात. डुकराला विष्ठा खाणे आवडते, त्याला मिष्टान्नाची काय गोडी असणार? तसेच अभक्तांना, नास्तिकांना पाखंड मत आवडते, परमार्थ आवडत नाही. कुत्र्याला पंचपक्वान्नाचे जेवण घातले तरी त्याचे लक्ष हाडावरच असते. सर्पाला जरी दूध पाजले तरी त्यापासून त्याच्या शरीरात विष. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 449. रासभ्य धुतला महातीर्थ माझी नव्हे जैसा तेजी श्याम कर्ण. रासभ्य धुतला महातीर्था माझी नव्हे जैसा तेजी श्याम कर्ण. तेवी खळा काय केल्या उपदेश. तेवी खळा काय केल्या उपदेश. नव्हेची मानस शुद्ध त्याचे. सर्पाशी पाजले शर्करा पियुष अंतरीचे विष जाऊ नये. सर्पाशी पाजले शर्करा पियुष अंतरीचे विष जाऊ नेने. तुका म्हणे श्वाना शिराचे भोजन सवेची वमन जेवितया. तुका म्हणे श्वाना शिराचे जीवन सवेची वमन जेवितया.
रासभ्य धुतला महातीर्था माझी नव्हे जैसा तेजी श्याम कर्म. अर्थ, दुर्जनाबद्दल महाराज दृष्टांत देऊन म्हणतात, गंगेसारख्या तीर्थात गाढव धुतला तरी तो तेजस्वी सामकर्ण घोडा होणार नाही. दुर्जनाला सुद्धा किती जरी उपदेश केला तरी तो निष्फळ आहे, कारण त्याचे मन शुद्ध नाही. सर्पाला दुधात साखर घालून जरी पाजले तरी त्याच्या आतले विष जात नाही. कुत्र्याला दूध पाजले तरी कुत्रा ते तत्क्षणीच ओकतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 450. जेवी नवज्वरे तापले शरीर, लागो तया क्षीर विषतुल्य. जेवी नवज्वरे तापले शरीर, लागे तया क्षीर विषतुल्य. तेवी परमार्थ जेहि दुरावला, तया लागी झाला सान्निपात. तेवी परमार्थ जेहि दुरावला, तया लागी झाला सान्निपात. कामी न जयाच्या जाहली नेत्रासी, देखे तो चंद्राशी पीतवर्म. कामी न जयाच्या जाहली नेत्राशी, देखे तो चंद्राशी पीतवर्ण. तुका म्हणे मद्य पानाची आवडी, न रुचे तो गोडी नवनीताशी. तुका म्हणे मद्य पानाची आवडी, न रुचे त्या गोडी नवनीताची. अर्थ, परमार्थाकडे पाठ फिरवणाऱ्या माणसांबद्दल महाराज म्हणतात की नवज्वर झालेल्या माणसाला दूध ज्याप्रमाणे विषासारखे कडू लागते, त्याचप्रमाणे त्याने परमार्थाचा त्याग केला असेल त्याला खरोखर सान्निपात झाला आहे असे समजावे. कावीळ झालेल्या माणसाला चंद्र पिवळा दिसतो. ज्याला दारू आवडते त्याला लोणी आवडत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 451. आता असो मना अभक्ताची कथा, न होईल दुचिता हरिनामे. आता असो मना अभक्ताची कथा, न होईल दुचिता हरिनामे. नहे ज्याची कदा गोष्टी करू मात, जीवे प्रायश्चित्त त्याच्या नावे. नहे त्याची कदा गोष्टी करू मात जिभे प्रायश्चित्त त्याच्या नावे. प्रभाती न घ्यावे नाव माकडाचे तैसे अभक्ताचे सर्व काळ. प्रभाती न घ्यावे नाव माकडाचे तैसे अभक्ताचे सर्व काळ. तुका म्हणे आता आठवू मंगळ जेणे सर्व काळ सुखरूप. तुका म्हणे आता आठवू मंगळ जेणे सर्व काळ सुखरूप. आता असो मना अभक्ताची कथा न होईल दुचिता हरिनामे. अर्थ, महाराज आपल्या मनाला समजावतात. आता हे मना, अभक्ताची गोष्ट राहू दे. तू मात्र हरिनाम घेण्याच्या बाबतीत उदास राहू नकोस. अभक्ताजवळ तू बोलू नकोस, कारण तुझ्या जिभेला प्रायश्चित्त द्यावे लागेल. सकाळी माकडाचे नाव जसे घेऊ नये तसे अभक्ताचे नाव कधीच घेऊ नये. आता जे मंगल आहे त्याचेच निरंतर स्मरण करून म्हणजेच सर्वकाळ सुखाचा जाईल. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.